राज्यभरामध्ये दुष्काळाची दाहकता ही प्रचंड वाढू लागलेली आहे आणि याचाच फटका आता मुंबईलाही बसणार आहे. आता यामागचं कारण म्हणजे मुंबई महानगरपालिकेने एक मोठा निर्णय घेतला आहे, तो म्हणजे पाणी कपातीचा. पाणी टंचाई यामुळे मुंबईकरांना सहन करावी लागणार आहे. येत्या 30 मे पासून मुंबईत 5% पाणी कपात करण्यात येणार आहे. तर पुढील जे आहे 5 ते 10 जून या दरम्यानही 10% पाणी कपात करण्यात येणार असल्याची माहिती मुंबई महानगरपालिकेतर्फे देण्यात आलेली आहे. आता यामागचं नेमकं कारण काय ते देखील जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. मुंबईला पाणी पुरवठा करणारा जलाशयामध्ये जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेली आहे आणि खबरदारीचा उपाय म्हणून BMCने याबाबत जे आहे सतर्कता बाळगा याबद्दलची माहिती दिलेली आहे. तर पाणी जरा जपून वापरा असं BMCचं म्हणणं आहे. तर यानुसार त्यांनी नेमकं काय सांगितलेलं आहे ते देखील जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. पाण्याचा अपव्यय मुंबईकरांना टाळण्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे. दैनंदिन जीवनात पाण्याचा काटकसरीने वापर करणे, त्याचा अपव्यय टाळणे शक्य आहे, यासाठी बचतीची सवय अंगीकाराव्यात असं BMCचं म्हणणं आहे. यासह आवश्यक तितकेच पाणी पेल्यामधून घेऊन प्यावे. आंघोळीसाठीचा शॉवरचा उपयोग न करता बादलीमध्ये पाणी घेऊन आंघोळ केल्याने पाण्याची मोठी बचत होते. नळ सुरू ठेवून दात घासणे, दाढी करणे टाळावे. अर्थातच त्यांनी ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे ज्यामध्ये पाण्याचा अपव्यय हा अतिप्रमाणात होतो त्या दरम्यान काळजी घ्या, पाणी वाया जाऊ देऊ नका अशा सूचना BMC तर्फे देण्यात आलेल्या आहे. अर्थातच मुंबईमध्ये देखील मोठ्या प्रमाणात तापमान वाढतंय आणि जलाशय जे आहे मुंबईला पाणी पुरवठा करणारं यामध्ये मोठ्या प्रमाणात बाष्पीभवन होतंय. उन्हाचा पारा जो आहे वाढलेला आहे. खबरदारीचा उपाय म्हणून BMC तर्फे हे पाऊल उचलण्यात आलेलं आहे. मुंबईकरांनी अलर्ट राहा, सावधान राहा आणि जे पाण्याचा गैरवापर होत असेल किंवा अतिवापर होत असेल तो कमीत कमी कशा प्रकारे टाळता येईल याची देखील खबरदारी घ्या असं मुंबई महानगरपालिकेतर्फे आवाहन करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन अवधेश कोरीसह मुक्ता लोंढे, my mahanagar, Mumbai.